त्यांनी माझ्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे वेग वेग बे बॅनर्स लावले होते त्याच्यामध्ये गुन्ह्याला माफी नाही हिशेब चुकता करणार अशा प्रकारचे आव्हानात्मक भाषेचे बरेचसे बॅनर लावले होते झेंडे देखील लावले होते परंतु चिपळूणची संस्कृती आहे कोणाच्याही सभा असल्या तर कोणाच्याही झेंड्याला हात लावायचा नाही कोणाच्याही बॅनरला हात लावायचा नाही त्याप्रमाणे विशेष करून आमच्या रत्नागिरी जिल्ह्याची ती संस्कृती आहे आम्ही कुणीही त्यांच्या झेंड्याला वगैरे हात लावला नव्हता परंतु सभा गुहागरला होती निलेश राणे हे मुंबईतून आले वास्तविक पाहता त्यांनी दापोली मार्गे फेरी बोटीनं डायरेक्ट गुहागरला जावं आणि तिथे सभा घ्यावी अशा प्रकारची अपेक्षित होतं परंतु ते जाणीवपूर्वक चिपळूणमध्ये आले माझ्या ऑफिसच्यानी घराच्या समोर त्यांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी स्वतःचा मोठा सत्कार करून घेण्याचा प्लॅन केला मी पोलिसांना सांगितलं की जरूर सत्कार होऊ द्या परंतु ऑफिसच्या समोर सत्कार करून या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या त्याप्रमाणे ते रेस्ट हाऊसला गेले पोलीस म्हणाले की पाग नाक्यामध्ये त्यांचा सत्कार होईल पाग नाक्यामध्ये सत्कार होण्याचं कारण असं की त्या पागनाकेतूनच माझ्या घराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि येण्याचा रस्ता आहे त्या रस्त्यावर जाणीवपूर्वक त्यांनी त्यांचं ते स्वागत ठेवलं मी म्हटलं काही हरकत नाही मला त्याचा काही त्रास नाही जरूर स्वागत करावं त्यांनी माझी काय अडचण नाही परंतु साडेतीन ते जवळजवळ पाच वाजेपर्यंत ते रस्त्यावर बाहेर आलेच नाही चिंबवना त्यांच्या स्वागताची ज्या ठिकाणी का हे काय लावला होता तो हे लावला जेसीबी लावला होता ना क्रेन लावली होती ती क्रेन नाक्यावर लावली होती ती नाक्यावरून माझ्या ऑफिसच्या बाजूला जाणीवपूर्वक त्याने आणण्याचा प्रयत्न केला मी पोलिसांना पुन्हा बोलवलं आणि सांगितलं तुम्ही तिथे सत्कार करा तुम्ही ही क्रेन पुढे आणू नका परंतु जवळजवळ एक तासभर क्रेन त्यांनी जाणीवपूर्वक तिथे उभी करून ठेवली मला कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता परंतु तासानंतर मी तास दीड तास दररोज दीड तास उलटून गेला होता मी म्हटलं आता काही फार काही हा विषय सांगण्यातला नाही कारण मला बातमी अशी आली होती की गुहागरमध्ये सभेला माणसंच जमली नाहीत आणि त्यामुळं पोलीस मला पुढे जाऊ देत नाही असं कारण काढून हे परत मागे फिरतील आणि म्हणून मी माझ्या लोकांना जाहीरपणे माहीतवर आव्हान केलं की आता सर्वांनी शांततेनं घरी जा आणि आम्ही हा विषय संपवला आम्ही घरोघर गेलो घरोघर निघालो गेलो नाही निघालो त्याच वेळेला जाणीवपूर्वक त्यांनी तिथे त्यांचा सत्कार केला प्रचंड फटाक्याची के के आतशबाजी केली तीही हरकत नाही परंतु माझ्या बाजूला जवळजवळ पाच ते दहा हजार माणसं उभी हो होती आणि त्यांच्या बाजूला दोन शे दोनशे माणसं पण नव्हती ते रस्त्यावरून मुद्दामून चालत पुढं आले ते नाचगाणी करत आले त्यांनी हातवारी करून आम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला मला हे कळल्यानंतर मी स्वतः बाहेर आलो मी सुद्धा आमच्या लोकांना शांत केलं आणि मी परत गेलो परत गेलो मला माहीत नाही त्याच वेळेला पलीकडून दगडफेक सुरू झाली तिकडून दगडफेक सुरू झाली तशी इकडून देखील दगडफेक फेक सुरू झाली आहे खरं तर पोलिसांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे हे जर हाताळायला पाहिजे होतं त्यांना रस्त्यावर मिरवणूक काढू द्यायला नको होती आम्ही कोणीही आमच्या रस्त्याच्या पलीकडे गेल्याची जरासुद्धा कोणीही व्हिडिओ फिल्म दाखवा आम्ही आमच्या आवारामध्ये उभे होतो आम्ही आमच्या आवारामधून घोषणा काय काय थोड्याफार द्यायच्या त्या देत होतो परंतु त्यांनी रस्त्यावर मिरवणूक काढली जाणीपूर्वक उचकवण्याचा प्रयत्न केला हातवारे केले आणि म्हणून पहिल्यांदा दगडफेक सुद्धा त्यांनीच पहिल्यांदा केली आमच्याकडून देखील दगडफेक झाली परंतु पोलिसांनी सगळी कारवाई केली ती एकतर्फी केली लाठी केला तो आमच्याच लोकांच्यावर केला अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या त्या आमच्याच बाजूला फोडल्या तुम्ही त्याला मिरवणूक काढू दिलीत कशी तुम्ही रस्त्यानं त्याला चालू जाऊ दिलं कसं वास्तविक ठरलं असं होतं की ते स्वागत घेणार आणि सरळ निघून जाणार हा जाण्याचा मार्ग नाही आणि म्हणून जाणीवपूर्वक हे चिकूंची अशांतता बिघडवण्याचं काम हे राण्यांकडून गेले कित्येक वर्ष करण्याचा प्रयत्न सुरू होता तो प्रयत्न त्यांनी या ठिकाणी काही अंशी